Kala Darpan News.
बलात्काराप्रकरणी यळगुडातील चौघांवर गुन्हा दाखल. यळगुड येथे एका महिलेला शेतातील कामासाठी बोलावून वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यावर बलात्कार केल्याप्रकरणी यळगुडातील चौघांवर हुपरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. संशयित आरोपींची नावे पुढील प्रमाणे: सुनील सदाशिव माळी, वय अठ्ठेचाळीस वर्ष, सुशांत कोळी, रामचंद्र महादेव घुणके, वय बेचाळीस वर्ष, सुनील शांतीनाथ उपाध्याय, वय चौवेचाळीस वर्ष, सर्व राहणार यळगुड अशी संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडित महिला ऑगस्ट दोन हजार बावीस ते आठ मार्च दोन हजार पंचवीस या काळात संशयित सुनील माळी यांच्या शेतात काम करत होती. त्यावेळी ऊस लागवडीच्या बहाण्याने संशयित माळी याने पीडितेच्या पतीला व मुलांना ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तर सुशांत कोळी व रामचंद्र घुणके यांनी माळी यांच्या घरी जाऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. संशयित सुनील उपाध्याय याने पीडितेला अश्लील मेसेज तसेच व्हिडिओ पाठवून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्याचे तक्रारीत म्हटले. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक एन एस चौखंडे व साळुंखे करत आहेत.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.